जय भीम. नमस्कार. चला, औरंगाबादमध्ये आल्यानंतर जय भीम म्हटलं नाही तर मला मी औरंगाबादमध्ये आले असंच वाटणार, कारण माझ्यावरचा जो संस्कार आहे तो नागसेन वनातला आहे. मी तिथे वाढले, तर माझ्यावरती जे संस्कार करणारे लोक आहेत त्याच्यातले एक समोर बसले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य नानासाहेब पाटील, वडिलांप्रमाणे असणारे ज्योतिराव फुले आणि जिच्यामुळे शिकून आज तुमच्यासमोर बोलू शकते अशी सावित्रीमाई, आणि अर्थात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वांना अभिवादन करून थोडं बोलते. मगाशी आपले दोन्ही वक्ते असं म्हणत होते, म्हणजे महेश सर म्हणाले की विचारवंतांसमोर बोलायचं तर भीती वाटते असं ते म्हणाले. त्यांच्यासारखा इतका तळमळीने काम करणारा माणूस, पंचवीस हजार लोकांचा लढा उभारणारा माणूस जर असं म्हणत असेल तर माझ्यासारख्या दोन चार वर्ष काम करून स्वतःला कार्यकर्ती म्हणणाऱ्या बाईचं काय होत असेल याची तुम्हाला कल्पनाच येणार नाही. समोर पोडियम हे खूप चांगलं आहे, माझे पाय कापतायत ते तुम्हाला दिसणार नाही, कारण ही खरी मंडळी आहेत, ही खरी चळवळीतली मंडळी आहे, चळवळीतून आलेली मंडळी आहे. सुशील शेजुळे म्हणाले की मी आणि दीपक पवार आम्ही त्यांचे मार्गदर्शक आहोत असं ते म्हणाले. हा त्यांचा मोठेपणा आहे. खरं तर मी त्यांचं बोट धरून चालायचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे नाही, आमच्याकडे ही हायरार्कीच नाही आहे. आणि मला वाटतं की जर विद्रोहाचा मंच असेल ना, तिकडे ही हायरार्की नकोच आहे. आपण सगळेजण एकाच मंचावरती आहोत, आपण सगळेजण कार्यकर्ते आहोत आणि आपण एकमेकांच्या पाठीमागे नाही आहोत. ते पाठीमागे असणारे लोक फार वेगळे असतात, पाठीमागचे आणि पुढचे नाहीच होत. आपण सगळे बरोबर आहोत, हातात हात धरून आहोत. ही माझ्यासाठी फार मोलाची गोष्ट आहे. आणि तोच मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा कधी उदासीनता येते त्यावेळेला आपल्या बरोबर लोक आहेत असं जेव्हा कळतं तेव्हा जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा मिळवायला मी इथे आलेली आहे. गेल्या काही दिवसांमधलं वातावरण आपण बघतो आहोत आणि माझी ओळख करून देताना इथे बरंच काही सांगितलं तर मला असं वाटतं की मी औरंगाबादची मुलगी आहे, मी आंबेडकरवादी आई वडिलांची मुलगी आहे, ही माझी सगळ्यात मोठी ओळख आहे असं मला वाटतं. कारण समतेचा आणि समानतेचा संस्कार जर तुमच्यावरती असेल, जर ते बाळकडू तुम्हाला जर मिळालं असेल, कारण मला वाटतं ते कुठलं जायफळ आणि मायफळ उगाळून चाहणेवरती ते काही तुम्हाला थेंब थेंब पाजलं आणि म्हणून तुम्ही तसे होता असं नसतं. तर मी जेव्हा वाढत होते शहात्तर सत्याहत्तर साली, सहा सात वर्षांची होते. अभिनेत्री मी फार कमी आहे, त्याच्यामुळे मला माझं वय उघड करायची लाज वाटत नाही. मी चोपन्न वर्षांची आहे आता. <laughs> तेव्हा सहा सात वर्षांची जेव्हा होते तेव्हा आता ज्याला नामविस्तार असं म्हणतात, पण तेव्हा ते माझ्यासाठी नामांतरच होतं. आणि नामांतराची जेव्हा चळवळ चालू होती, माझी आई कुठून तरी कर्नाटकातून आलेली एक डोळ्यात स्वप्न घेऊन आलेली बाई, जी शिक्षिका म्हणून, प्राध्यापिका म्हणून इथे आंबेडकर कॉलेजमध्ये ती रुजू झाली आणि तिथे जाऊन लोकांचा कायापालट होतो, तिचा विचार पालट झाला. तर त्याच्यामुळे ती त्या वातावरणात वाढली आणि मग आमच्या अवतीभोवती जे वातावरण होतं ते सततच विचारांचं वातावरण होतं. म्हणजे मनोरंजनाचं क्षेत्र जरी असेल तरी आम्ही काय पाहिलं तर थांबा रामराज्य येते. त्याच्यामुळे हा संस्कार इतका नकळत आमच्यावरती होत होता. प्रई सोनकांबळे होते, लोखंडे काका होते, मावशी होत्या, अनुराधा कांबळे होत्या, सुशीला मूल होत्या. माझी सुरुवातच ह्याच्यामधून झाली की जातक कथा ह्या मुलांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून सुशीला मूल ह्या श्रुतिका तयार करायच्या. मी आज जरा विषयाला सोडून सुद्धा थोडंसं बोलणार आहे, कारण मला असं वाटतं ते ससंदर्भ आहे. तर त्या त्याच्यातूनच सुरू झाली. म्हणजे माझी जर सुरुवातच जातक कथांनी झाली असेल तर मला आणखीन काय संस्कार हवा. अशा वातावरणातून आम्ही वाढलो आणि खरंच तेव्हा औरंगाबादमधलं वातावरण, मी औरंगाबादच म्हणणार आणि मला फार आनंद आहे की इथे कोणी त्याचा निषेध नाही करणार. मी जन्मले तेव्हा हे औरंगाबाद होतं, मी मरेपर्यंत माझ्यासाठी ते औरंगाबाद राहील, कारण माझ्या मनामध्ये काहीच होत नाही. आणि मी अशी आहे की मी भावनिक बाई आहे. मी वैचारिक किती आहे ते मला माहिती नाही, मी भावनिक आहे, मी भावनेवरती जगते. आणि त्याच्यामुळे मला असं होतं की औरंगाबाद म्हटल्यानंतर खूप फुलपाखरं उडतात मनामध्ये, तसं संभाजीनगर म्हटल्यानंतर काही तलवारी येत नाहीत, तर ते आणि त्याची मला गरजही वाटत नाही. त्यांच्याबद्दल निरातिशय आदर आहे, पण तरी सुद्धा माझ्या गावाचं नाव हे माझ्या गावाचं नाव तसंच राहू दे असं मला वाटतं. तर औरंगाबादमध्ये आम्ही जेव्हा वाढलो तेव्हा खरंच असं होतं की काही मुलं मराठी शाळांमध्ये जायची, काही मुलं इंग्रजी शाळांमध्ये जायची, काही होली क्रॉसमध्ये जायची, काही लिटल फ्लॉवरमध्ये जायची, काही शारदा मंदिरमध्ये जायची आणि काही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकायची. जिल्हा परिषदेची शाळा तेव्हा सकाळची होती, त्यांचं सत्र हे सकाळचं होतं सात ते बारा, आणि मी मुलखाची आळशी असल्यामुळे मी पहाटे उठायचे नाही म्हणून मला जिल्हा परिषदेच्या शाळेत आईने घातलं नव्हतं. पण माझी शाळा समोरची शारदा मंदिर ही शाळा समोरचीच ना, दिशाच हरवल्यात सध्या सगळ्या, ह्या बाजूला ह्या बाजूला. तर शारदा मंदिर ही माझी शाळा होती आणि एकदा शाळेमध्ये जात विचारली, कारण आमच्या फॉर्मवरती जात भरलेली नव्हती माझ्या आणि माझ्या बहिणीच्या. तर जात विचारली तर मी म्हटलं की मला माहिती नाही. असं मी पाचवी ते जेव्हा उत्तर दिलं की मला माझी जात माहिती नाही, तेव्हा बाई म्हणाल्या तू खोटं बोलतेस. आणि म्हणून मी दुसऱ्या दिवसापासून शाळेत जाणं बंद केलं की मला बाई खोटं बोलते म्हणाल्या ह्या शाळेत मी परत जाणार नाही, कारण मी खोटं कधीच बोलत नाही. असं मी सांगितल्यानंतर माझी आई फार बाणेदार माझ्यापेक्षा, ती गेली आणि तिने सांगितलं शाळेमध्ये की तुम्ही तिला खोटं बोलते म्हणालात म्हणून ती आता ह्या शाळेत येणार नाही, आता ती उद्यापासून जिल्हा परिषदेच्या शाळेत जाईल. त्याच्यामुळे मी झेडपीच्या शाळेमध्ये इथे शिकले. सहावी माझी पूर्ण मी झेडपीच्या शाळेत केली आणि त्या शाळेमध्ये आम्हाला छान असं खूप जमिनीवरती आणलेली शाळा होती, कारण आम्ही जमिनीवरती बसायचो बसकर घेऊन स्वतःच. रोज एकीचा दोन मुलांची मुलांवरती ती पाळी असायची की वर्ग साफ करायचा, माठामध्ये पाणी भरायचं आणि असं सगळं वातावरण झेडपीच्या शाळेतलं होतं. आणि त्या अत्यंत उत्तम सुसंस्कृत वातावरणामध्ये माझ्या मनाची जडणघडण झाली याचा मला अत्यंत अभिमान वाटतो. आणि त्यावेळेला माझ्या शारदा मंदिरच्या शाळेमध्ये जर माझ्या वर्गामध्ये साठ मुली होत्या तर झेडपीच्या वर्गामध्ये माझ्या वर्गामध्ये पासष्ट मुली होत्या. हे असं वातावरण तेव्हा सरकारी शाळांचं होतं, हा असा दबदबा होता. आणि माझ्या वडिलांच्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या सर्व, मग ते लिपिक असतील, ते कारकून असतील, ते ड्रायव्हर्स असतील, ते पिऊन्स असतील, सगळ्यांची मुलं झेडपीच्या शाळेत जायची, कारण सरकारी शाळेवरती विश्वास होता. अधिकाऱ्यांची मुलं जेव्हा मराठी शाळांमध्ये जात होती तेव्हा शिपायांची मुलं मराठी शाळांमध्ये जात होती. जसे अधिकारी पालटले तसं ते सगळं झिरपत जातं. कधीही हा प्रवास उलटा होत नाही, हा प्रवास नेहमी वरून खालपर्यंत होतो. आणि तसं झिरपत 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 झिरपत, म्हणजे मला सतत आत्ता सतत असा प्रश्न पडत असतो की आपला समाज मागासलेला होत चाललेला आहे की आपलं शासन मागासलेलं होत चाललेलं आहे, आणि मला त्याचं उत्तरच मिळत नाही. म्हणजे ती कोंबडी आधी की अंड तसं झालेलं आहे सध्या. मी माझ्या मुलांना मराठी शाळेमध्ये घातलं आणि त्याच्यामुळे मी मराठीची कार्यकर्ती झाले. म्हणजे मी माझ्या मुलांना मराठी शाळेमध्ये घालणं हा मला अत्यंत नैसर्गिक स्वाभाविक निर्णय वाटला होता, कारण मुलांची जी मातृभाषा आहे तीच त्यांची परिसर भाषा आहे, तर त्यांच्या शिक्षणाचं माध्यम तेच असलं पाहिजे असं मला वाटलं. आणि त्याच्यामध्ये थोडासा भावनिक त्याच्यामध्ये गोष्ट जास्त होती की मला असं वाटत होतं की आपण काय आपल्या फक्त पैठण्या आणि दागिने नाही देत मुलांना, तर आपण आपल्या वाचलेल्या कविता, गोष्टी ह्या सुद्धा वाटून घेत असतो आपल्या मुलांशी. आणि ते जर करायचं असेल तर माझी मुलं मी ज्या माध्यमात शिकले त्याच माध्यमात शिकलेली हवी, शिकायला हवी, त्याचा मला पुन्हा एकदा आनंद घेता येईल असाही मनामध्ये विचार होता. आणि मराठी शाळेमध्ये जेव्हा मुलाला टाकलं तेव्हा पहिला मुलगा जेव्हा मराठी शाळेत गेला तेव्हा त्याची चाचणी घेतली गेली, कारण मुलांची संख्या इतकी होती की चाळण लावायची गरज होती.
आणि तीनच वर्षांनी जेव्हा माझी मुलगी मराठी शाळेत गेली तेव्हा तिला फक्त फुलांच्या पायघड्या घालायच्या बाकी ठेवल्या होत्या, कारण तोपर्यंत मुलंच कमी झाली होती मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये. आत्ताचा खरं विषय हा शैक्षणिक धोरण हा जरी असला तरी माझ्या मनामध्ये सतत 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 हाच विचार येतो की मराठी शाळा बंद पडल्या, मराठी शाळांना आपण मारलं म्हणून हे प्रश्न इतके मोठे झालेत. जर मराठी शाळा जगवल्या असत्या माझ्या नतद्रष्ट पिढीनी, जी अगदी लेडबॅक झाली, की जिला इतके चॅनल्स मिळाले, इतकी करमणूक मिळाली, इतकं मनोरंजन मिळालं, इतके मॉल्स मिळाले, ह्याच्यामध्ये आम्ही इतके रमून गेलो की आपल्या माध्यमाच्या शाळा मरता आहेत ह्याच्याकडे आम्ही लक्षच दिलं नाही. आम्हाला हे कळलंच नाही की टप्प्याटप्प्याने अनुदान मिळतंय, अनुदानित शाळा म्हणजे काय, स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणजे काय, ह्याच्यात आम्ही पडलोच नाही. असं आमच्या आधीच्या पिढीने केलं नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीचा फरक पडत होता, ते त्या परिस्थितीत होते किंवा नव्हते, ह्यांनी नव्हतं, पण समाज म्हणून आपण एक आहोत असं वातावरण माझ्या आई वडिलांनी जे तयार केलं होतं ते टिकवून ठेवायला माझी पिढी कमी पडली आणि त्याच्यामुळे आज हे सगळं आपल्या बोकांडी बसलेलं आहे असं मला अत्यंत प्रकर्षाने वाटतं. म्हणजे आता आपण एक वर्णव्यवस्था मोडायला आपला बाप उभा राहिला, त्यांनी आपल्याला ते करून दिलं. बरं, त्यांनी ते करून दिलं म्हणजे काय, चिथावून करून दिलं का? नाही, व्यवस्थित सिस्टमॅटिकली आपल्याला कायदा कानून बनवून आपल्याला चांगला संदेश देऊन, बाबासाहेबांनी आदेश नाही दिले, संदेश दिले आपल्याला. त्यांनी आपल्याला आवाहन केलं की तुम्ही शिका, तुम्ही संघटित व्हा, तुम्ही संघर्ष करा. संघर्ष केल्यानंतर जे मिळेल त्याची रचना करत राहा, ते पडू देऊ नका. हे त्यांनी आपल्यावरती अवलंबून ठेवलं आणि तिथेच आपण माती खाल्ली. मला वाटतं की ते आपल्याला मिळालं ना तर आपल्याला वाटलं की आपल्याला एक सौगात मिळाली. मी औरंगाबादची, त्याच्यामुळे माझ्या बोलण्यामध्ये असे शब्द येणार, त्याचा इथे कुणी निषेध करणार नाही. पुण्यात बोलायची फार भीती वाटते, हिंदीला विरोध करता आणि सौगात म्हणता, याला काय अर्थ आहे? तर आपल्याला असं वाटलं की वारसा हक्काने आपल्याला सगळं मिळालंय आणि इतकं इतकं ताकदवान सगळं मिळालंय की आता हे असंच टिकणार आहे. त्याच्यामुळे त्याला आपण काहीतरी खत पाणी घातलं पाहिजे, ते आपण जीवापाड जपलं पाहिजे, त्याचं आपण संवर्धन केलं पाहिजे, ह्याची आपल्याला जाणीवच राहिली नाही कुठेतरी. आणि म्हणून आज पुन्हा एकदा, म्हणजे आता काय चाललेलं आहे माहितीये ना, की आता जे परवा दिवशी पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की मला त्याच्या फार डिटेल्समध्ये मला जायचं नाहीये, पण हे सनातनी चाललंय सगळं परत. म्हणजे आपल्याला एकदा एक मोठा लढा उभारून वर्णव्यवस्था नाहीशी केली, वर्गवाद नाहीसा केला, हे आपल्याला करून आपल्या पदरात टाकल्यानंतर आता हे लोक पुन्हा दोन वर्ण काढणार आहेत.
खाजगी शाळेत शिकलेले लोक, सरकारी शाळेत शिकलेले लोक, अनुदानित शाळेत शिकलेले लोक आणि ह्या हे सगळे उच्च उच्च शिक्षित लोक. हे आता उच्च शिक्षित म्हणजे पूर्वी कसं वाटायचं की पीएचडी झालेले लोक जे आहेत ते उच्च शिक्षित आहेत. आता माझ्या मुलांना काय वाटतं की सीबीएसई मध्ये शिकतायत जी मुलं आणि आयसीएसई बोर्डाची शिकतायत मुलं ती उच्च शिक्षित आहेत, आणि आपल्याला जे शिक्षण मिळालंय ते साधं शिक्षण मिळालंय. असा असा वर्ग निर्माण झालाय आता. म्हणजे आता सगळ्यांनी यांनी जे मुद्दे मांडले, शिक्षकांबद्दलचे जे मुद्दे मांडले, म्हणजे आपण म्हणू ना अक्षरशः माय हार्ट ब्लीड्स असंच मला म्हणावं लागेल. ज्या पद्धतीने शिक्षक आता काम करत आहेत, म्हणजे जर शिक्षण हे विद्यार्थी केंद्रित असलं पाहिजे तर विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी मांडायचं धोरण जे आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा विचार केला गेला पाहिजे, हेच कुणाच्या गावी राहिलेलं नाही. म्हणजे माझ्या मुलांनी माध्यमात मराठी जायचं की इंग्रजी ह्याचा निर्णय घेताना मला माझ्या नवऱ्याशी डिस्कशन करावं लागतं, त्याचं मत घ्यावं लागतं, मला माझ्या घरातल्या इतर लोकांचं मत घ्यायला लागतं, आणि त्याच्यानंतर एका मुलाचं शिक्षण घेताना किंवा ठरवताना सुद्धा आपल्याला इतक्या लोकांचा विचार घेऊन त्याच्यानंतर निर्णय घ्यायचा असतो. तर शैक्षणिक धोरण जर ठरवायचं असेल आणि ते राबवायचं असेल तर किती लोकांचा त्याच्याविषयी आस्था असलेल्या, अभ्यास असलेल्या लोकांची समिती गठीत व्हायला पाहिजे, किती विचार विनिमय व्हायला पाहिजे, किती सर्वेक्षण व्हायला पाहिजे, ह्याच्याबद्दलचे काहीच नीती नियम नाही आहेत. नीती नावाची गोष्ट ही फक्त आता इसापनीतीमध्येच राहिलेली आहे. त्या पद्धतीचं कुठलाही पद्धतीचं वातावरण आता आपल्याला दिसत नाही. प्रश्न विचारण्याची सुद्धा आता आपल्याला मुभा राहणार नाहीये, कारण आपल्याला माहिती नाही की कधी आता आपण ही परिषद संपवून बाहेर जाऊ तेव्हा आपण देशद्रोह केलेला आहे आणि जनतेला आपण असुरक्षित बनवलेलं आहे हे आपल्याला माहिती नाही, आणि आपल्याला कदाचित इथून डायरेक्ट निळ्या गाडीत बसायला लागेल अशी परिस्थिती आज करून ठेवलेली आहे. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सजग राहणं, आणि हे माझ्या घराशी येत नाहीये ना, हे माझ्या उंबऱ्याशी येत नाहीये ना, तोपर्यंत मला हातपाय हलवायची गरज नाही असं जे आपल्याला वाटत होतं ते आता न करणं आवश्यक आहे. म्हणजे आता माझ्या माझी सारखी अशी ओळख करून देतात की माझी मुलं मराठी माध्यमात शिकली, आता माझी मुलं अठ्ठावीस आणि पंचवीस ह्या वर्षाची आहेत, इतकी मोठी आहेत ती मुलं, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं कुठल्या शाळेत शिकतात वगैरे असं विचारतात. म्हणजे मी तरुण दिसते म्हणून नाही, <laughs> पण सारखं काय ह्यांच्या शाळेत मराठी पाठवलं याचं कौतुक म्हणून लोक विचारत असतील. पण आता ती मुलं स्वतःच्या पायावरती उभी आहेत आणि मला अत्यंत आनंद आहे की आमचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये ती आंदोलक म्हणून ती मुलं आज सहभागी आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं की आपल्याला हा अशा पद्धतीचा वारसा सुरू करायला लागणार आहे, आपल्याला ही अशी दायाद पुढच्या पिढीला द्यायला लागणार आहे. आणि जर आपण लढलो तर आपण लढवय्ये निर्माण करू शकू असं मला वाटतं. आणि म्हणून मला ह्या परिषदेला येणं मला खूप आवश्यक वाटत होतं. खरं तर ह्या मंचावरती मी अध्यक्ष म्हणून यावं किंवा इतका मोठा अभ्यास केलेले अभ्यासक जिथे आपल्या विचारांनी प्रकट होत आहेत तिथे येऊन मी, कारण टक्केवारी फार महत्वाची आता मांडणं, कारण त्याच्यामुळेच आपल्याला पैस कळतो, त्याच्यामुळेच आपल्याला सगळ्या गोष्टींचा अर्थ कळतो. असली कुठलीच आकडेवारी नाही, टक्केवारी माझ्याकडे नाही. माझ्याकडे आहे ती फक्त शंभर टक्के तळमळ आणि हजार टक्के आशावाद. आणि मी फक्त त्याच्या बळावरती आज ह्या मंचावरती ह्या विचारवंतांच्या सह आणि तुम्हा विचारवंतांच्या समोर आणि कार्य करणाऱ्या सर्व लोकांच्या समोर मी उभी आहे, तुमच्या मध्ये मी आहे. याचं एकमेव कारण हे आहे की मला हे चित्र बदलायचंय आणि मला हे चित्र बदलायचं असेल तर ते माझ्या दोन हातांनी शक्य नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळे मला बरोबर हवे आहात आणि तुमच्याही दोन हातांनी शक्य नाही जोपर्यंत माझे दोन हात तुमच्या बरोबर येत नाहीत, ह्याच्याबद्दलही मला तेवढाच आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळे आपण एकत्र मिळून हे चित्र जसं बदलता येईल तसं आपण बदलूया. कारण मला असं वाटतं अन्न, वस्त्र, निवारा ह्या जशा मूलभूत आणि प्राथमिक गरजा आहेत तशा शिक्षण ही सुद्धा मुलांची प्राथमिक गरज आहे आणि ती भागवणं, ते शिक्षण त्यांना निकोप आणि चांगलं मिळणं म्हणजे जे आत्ताचे जे राज्यकर्ते तयार झाले तशी मढी आपल्या डोक्यावरती बसू नये तसं जर आपल्याला वाटत असेल, तसे निर्ढावलेले लोक आपल्यावरती ला यावेत आपल्या नशिबी असं जर आपल्याला वाटत नसेल तर आपल्याला आपली पुढची पिढी, आपली आत्ताची पिढी ही जास्त सक्षम करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लढणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला वेळोवेळी साथ घालीन, तुम्ही प्रतिसाद द्याल ह्याची खात्री आहे आणि तुम्ही जेव्हा हाक घालाल तेव्हा मी इथे उभी असेल असं मी औरंगाबादच्या भूमीवरती तुम्हाला वचन देते. जय हिंद.